बुधवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी जागतिक औषध निर्माता दिनानिमित्त भारतीय education society institute of pharmacy, Nagothane यांच्या वतीने नागोठणे शहरात रॅली काढण्यात आली. "Pharmacist Meeting Global Health Needs" हा या वर्षीचा जागतिक औषध निर्माता दिनाचा विषय होता. ही रॅली नागोठणे येथील शिवसेना शाखा येथून सुरू झाली. बाजारपेठेतून गुरवाळी, प्रभुआळी येथून पुढे जात जोगेश्वरी मंदिराजवळून ग्रामपंचायत येथून पोलीस स्टेशनहून शिवसेना शाखा येथे रॅली समाप्त झाली. या रॅलीचा उद्देश जनतेमध्ये औषध निर्मात्यांविषयी जागृती निर्माण करणे हा होता. या रॅली दरम्यान नागोठणे येथील सर्व मेडिकल स्टोर्सला भेट देऊन जागतिक औषध निर्माता दिनानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच फार्मसी महाविद्यालयात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये पोस्टर प्रेझेंटेशन, घोषवाक्य स्पर्धा आणि पटकथा अशा विविध स्पर्धांना विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. संस्थेचे संस्थापक किशोर जैन यांनी शुभेच्छा देत औषध निर्मात्यांचा हेल्थ केअर सेक्टरमध्ये महत्त्वाचा सहभाग असल्याचे नमूद केले. यावेळी संस्थेचे सीईओ कार्तिक जैन, प्राचार्य समीर पवार, OS Rajesh Sutar, clerk भरत कामथे तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह बी फार्मसी व डी फार्मसीचे विद्यार्थी उपस्थित होते. Janoday करिता महेंद्र म्हात्रे, नागोठणे.